नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक खळबळजनक बातमी समोर येत आहे. शिंदे गटाच्या नेत्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. त्यामुळे शिंदे गटात एकच खळबळ उडाली आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. सोलापूर जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुखावर हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे करमाळा विभागाचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनाही बेदम मारहाण झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. महेश चिवटे हे मंगेश चिवटे यांचे मोठे बंधू आहेत. मंगेश चिवटे हे एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू आणि निकटवर्गीय म्हणून ओळखले जातात. महेश चिवटे हे शनिवारी सकाळी शेताकडून घराकडे जात असताना रस्त्यात गाडी अडवून ही मारहाण केली आहे. मनोज लांडगे या तरुणाने ही मारहाण केल्याचा आरोप महेश चिवटे यांनी केला आहे. दरम्यान हल्ला झाल्यानंतर करमाळ्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी घटनास्थळी तातडीने भेट घेतली आहे. तर मित्रांनो, या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.